दरम्यान राज्य सरकारनं साखर कारखान्यांकडून जो पंधरा रुपये वसूल करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो निर्णय नेमका काय आहे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पूरग्रस्तांसाठी कारखानदारांकडून निधी वसूल केला जाणार आहे, त्यामुळे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उसाच्या बिलातून प्रतिटन पंधरा रुपये इतके कपात केले जाणार आहेत. तसा निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे आणि हा निर्णय घेत असताना आता याच्यावरून मोठं राजकारण देखील रंगताना आपल्याला पाहायला मिळते. त्यातले पाच रुपये हे पूरग्रस्त शेतकऱ्यांना तर दहा रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये वर्ग केले जाणार आहेत. तसा निर्णय हा खरं तर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला होता आणि मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ऊस गाळप मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यामुळे आता यावरून मोठं राजकारण देखील रंगलेलं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता हे राजकारण रंगलेलं असताना एकीकडे Marathwada असेल किंबहुना Ahilyanagar असेल, इथला जो शेतकरी आहे तो पुरता हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याला सगळ्यात आधी गरज आहे ती म्हणजे आता सरकार कुठली मदत करणार याची. ही सगळी मदत मागत असताना अशातच आज केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री Amit shah हे आज Ahilyanagar च्या दौऱ्यावर होते आणि राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्यांनी आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला. अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून अहवाल लवकर पाठवून द्या, केंद्राकडून मदत पाठवतो असं Amit शहांनी म्हटलं. काल मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्यासोबत बैठक घेतली आणि केंद्राकडून काय मदत मिळेल अशी विचारणा केल्याचंही Amit shah यांनी या कार्यक्रमात म्हटलं.
मुझे पद्मश्री पाटिल का मूर्ति का अनावरण कर कर बुलाया और पूछ लिया तरीके से, अच्छे तरीके से कि भारत सरकार Maharashtra के किसानों के लिए क्या करेगी। कल ही तीनों ने लंबी बैठक मेरे साथ करी है. मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि Maharashtra सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी Maharashtra के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे.